ओम नमः शिवाय. आज श्रावणी चौथा सोमवार आहे आणि लास्ट सोमवार आहे श्रावणातला. आणि गोकर्णीच्या फुलांनी निळ्या किती सुंदर असं सजवलेलं आहे आणि सोनचाफ्याच्या पाकळ्यांनी सुगंधित असं त्याचं शिवलिंगाचं आसन तयार केलेलं आहे. खाली गोकर्णीची पानं घातलेली आहेत. एक मोठं बेलाचं पान आहे, त्यावर चार अक्षदा टाकल्या की म्हणजे टाकल्या म्हणजे ठेवणार. शक्यतो अशा वेळी शब्दशः अर्थ कधी घेऊ नये. या अक्षदा चार घातलेल्या आहेत. आज शिवामूठ जवस आहे. ओम नमः शिवाय. सुंदर असा आज वार झालेला आहे. अति माता असू दे तिची कृपा, गंगा माता.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीयमामृता. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. इतके दिवस सांगायचं विसरून गेलेलं माझं. हे बेलपत्र घालताना बेलपत्राला नेहमी अशी हळद लावायची आणि हळद घालून ते उलटं ठेवायचं. एक पूर्वेकडं तोंड आणि एक उत्तरेकडे केलेलं आहे.
सिस्टीम.
सोनचाफा हा ह्याच्या पाकळ्या घालून एवढंच राहिलेलं आहे. शिवाला नेहमी सुगंधित फुलंच वाहायची असतात शक्यतो. आणि आज शिवामूठ जवस आहे, ही मूठ अशी. आणि हे नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.